नांदणी हायस्कूल येथील कैलासवासी महादेव अस्वले सभामंडप येथे नांदणी सहकारी बँकेची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत व उत्साहात पार पडली. यावेळी स्वागत विद्यासागर बस्तवाडे यांनी केलं. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन करण्यात आलं. तर अहवाल सालात दिवंगत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली ठराव वाचन बँकेचे संचालक मनोहर माळी यांनी मांडला. यावेळी बँकेचे चेअरमन आप्पासो लठ्ठे यांनी प्रास्ताविक व अहवाल वाचन केलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी RP Kasalkar यांनी नोटीस वाचन केलं. यावेळी बँकेचे व्हाईस चेअरमन राजेंद्र खूळ आणि सर्व संचालक उपस्थित होते. सदर सभेस प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर ST Motke Patil हे होते. ते बोलत असताना आजच्या या स्पर्धेच्या युगात ग्रामीण भागातील नांदणी सहकारी बँकेने केलेली प्रगती कौतुकास्पद व नेत्रदीपक आहे, असे गौरवोद्गार काढले. सभेच्या सुरुवातीला बँकेच्या वतीनं सभासदांसाठी सायबर सिक्युरिटी या विषयावर व्याख्याते CA Shri Dheeraj Deshpande यांनी कार्यशाळा घेतली. प्रतिवर्षीप्रमाणे बँकेच्या ज्येष्ठ सभासदांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींचा इयत्ता 10वीमध्ये विशेष गुणवत्ता मिळवल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी चेअरमन लठ्ठे बँकेचा आढावा घेताना म्हणाले की अहवाल सालाअखेर बँक 500 कोटी ठेवींचं उद्दिष्ट निश्चितपणे पूर्ण करेल याची ग्वाही देत सभासद 10% लाभांश जाहीर केला व येणाऱ्या काळात बँक आणखी प्रगतीपथावर राहील असं आश्वासन दिलं. शेवटी आभार महेश परीट यांनी मानले. यावेळी व्हाईस चेअरमन राजेंद्र खूळ, संचालक रमेश बुजुगडे, संजय वसवाडे, बापूसो नदाफ, सचिन लट्टे, बाळकृष्ण देशपांडे, शीतल देमापुरे, चंद्रकांत कुरुचे, सूर्यकांत कुर्डे, देवाप्पा कांबळे, संतोष कलगुटगी, संतोष पाटील, ॲडव्होकेट जयकुमार पोमाजे, संचालिका श्रीमती साधना कोळी, सौ त्रिशला धुळा सावंत, बँकेचे व्यवस्थापन समिती चेअरमन ज्ञानदेव चुवणे व सर्व सदस्य, शाखा सल्लागार सदस्य, बँकेचे असिस्टंट जनरल मॅनेजर सुलतान अपराध, वसुली अधिकारी रुस्तम मुजावर, सर्व ऑफिसर व सर्व शाखांचे शाखाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदूलाल फकीर.